शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आडसाली ऊसाची जर लागवड करीत असताल तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. आपल्यासमोर जे पीक दिसतंय ह्याच्यात सोयाबीन आणि आडसाली ऊस असं हे आपल्याला पीक दिसतंय. पण शेतकरी मित्रांनो, आडसाली ऊसाची लागवड केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये दुसरं कोणतंही आंतरपीक घेत नाहीत. आपण जमीन एकदम कोरी ठेवतो, काळी, की जे की आपल्याला पाळी घालण्यासाठी ह्यासाठी आपण ठेवीत असतो. पण जर समजा त्या जागेवर जर तुम्ही जर असं सोयाबीनची जर लागवड केली तर काही काही अशा शेतकरी मागच्या वर्षी जे आम्ही बघितले तर की त्यांना 5 क्विंटल पस्तोर 4 क्विंटल 5 क्विंटलपर्यंत सोयाबीनचं 5 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आलं आहे. असं आता हे 4.5 फुटावर ऊसाची लागवड केली आहे आणि ऐन मध्यभागी एका जागेवर हे असं सोयाबीनची लागवड केली आहे. टोकन यंत्राच्या साहाय्याने त्यांनी पेरणी केली आहे. तर जर समजा असं जर केलं तर आपल्या ज्या काही ऊसाला आपला खर्च येणार आहे, आडसाली लागवड केल्याच्यानंतर जे आपला खताला बियाण्याचा ह्याचा जे खर्च असतोय हे खर्च थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपला एक निघतोय त्याच्यामध्ये. आणि ऊसालाही काही अडचण नाही. आज रोजी जर बघितलं आपण तर बघा हे बघा, फुटवे पण चांगले निघालेले आहेत ह्या ऊसाला. हे असे फुटवे व्हायला लागलेत, म्हणजे सोयाबीन पीक साईडला राहतंय असं आणि ऊस एका साईडला राहतोय. तर ही थोडीशी जरासं एक नवीन पद्धत वाटली, त्याच्यामुळं म्हणलं एक आपल्या सगळ्या शेतकऱ्यासाठी हा जर व्हिडिओ जर आवडला तर नक्की ह्या अशी एक पद्धतीने सोयाबीन करून बघा. ऊस लागवड केल्याच्यानंतर जे शेतकरी आडसाली ऊसाची लागवड करतात आणि सोयाबीनचं जे पीक आहे हे सगळं 3 महिन्याचं पीक आहे, 3 महिने 10 दिवसाचं. तर आपलं पीक निघून पण जाईन आणि ऊसालाही काही अडचण येणार नाही. बघा एकदम सगळं जे क्षेत्र आहे एकदम दिसायला पण चांगलं दिसतंय आणि उत्पन्नही चांगलं येऊ शकतंय. तर शेतकरी मित्रांनो, हे जर व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.